पिठापासून बनवलेली पेज खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पेज बनवण्यासाठी इथं मी एक लहान वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व 2 चमचे रवा घेतलेला आहे. ही खानदेशातील जुनी व पारंपरिक रेसिपी आहे. गॅसवर कढई ठेवली व त्यामध्ये 5 चमचे तूप टाकलं. तूप चांगलं गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. पीठ व रवा कढईमध्ये टाकून घ्यायचा. उलथनं हे पीठ खालीवर करून भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही अजिबातच वाढवायची नाहीये, नाहीतर पीठ करपू शकतं. पीठ आपल्याला ब्राऊन रंगावर खरपूस भाजून घ्यायचं आहे. जेवढं खरपूस तुम्ही पीठ भाजाल तेवढी स्वादिष्ट पेज होते. पीठ हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये कपभरच गरम पाणी घालायचं आहे. ही पेज करण्यापूर्वी पाणी गरम करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून उलथन्नी असं गोल फिरवायचं आहे. गार पाणी अजिबात टाकायचं नाहीये. पीठ भाजताना चमच्याऐवजी उलथनच वापरायची. उलथन्नी घेरल्यामुळे सगळं पीठ एकजीव होते आणि पिठामध्ये गाठी पडत नाहीत. लहान मुलांना ही पेज खूपच आवडते. तुम्हाला कशा प्रकारची पेज हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. ही गरम गरम पेज खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागते. थंडीच्या दिवसांमध्ये छोट्या भुकेसाठी ही पेज तुम्ही नक्की बनवू शकता. उलथन्ने सतत गोल फिरवल्यामुळे गाठी तर पडत नाहीच, पण पेज ही व्यवस्थित शिजते. पेजमध्ये चवीप्रमाणे एक लहान वाटी मी साखर टाकते. तुम्ही साखरेऐवजी गूळही घालू शकतात. पाव चमची वेलदोड्याची पूड टाकली. चिमूटभर मीठही घातलं. मीठ घातल्यामुळे पेजला खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता पेज आपली किती छान झाली आहे ती. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. पेजमध्ये मी 1 कप दूध घालते.
ह्या पेजमध्ये तुम्ही दूध नाही घातलं तरी पण ती खूप छान लागते. ही गव्हाच्या पिठाची पेज घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच होते. खानदेशातील विस्मरणात गेलेली ही पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता आपली पेज किती छान झाली आहे ती. एकही गाठी त्यामध्ये पडलेल्या नाहीत. झटपट होणारी गव्हाच्या पिठाची पेज तयार आहे.